कबनूर येथील ग्रामदैवत जंदीसाहेब ब्रानसाहेब यांच्या उरसाला बुधवारपासून मोठ्या उत्साहात सुरुवात होत आहे. सर्व धर्म समभावाचे प्रतीक म्हणून प्रसिद्ध असलेल्या या उरसात दहा लाखाहून अधिक भाविकांच्या उपस्थितीची अपेक्षा आहे. कबनूर ग्रामपंचायत, उरूस कमिटी आणि दर्गा कमिटीच्या संयुक्त विद्यमाने उरसाच्या तयारीचे नियोजन पूर्ण झाले आहे. दर्ग्याची विशेष साफसफाई आणि रंगरंगोटी करण्यात आली असून विद्युत रोषणाई आणि फुलांच्या आकर्षक सजावटीने परिसर उजळून निघाला आहे. उरसात मोठे पाळणे, जम्पिंग कार तसेच खाद्यपदार्थ, सौंदर्य प्रसाधने, खेळणी यांचे विविध स्टॉल लावण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. स्टॉलधारकांसाठी नियोजन करण्याची जबाबदारी विजय देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली दिग्विजय इंगवले, अण्णाप्पा चव्हाण आणि प्रकाश इंगवले यांनी घेतली आहे. भाविकांची गर्दी लक्षात घेता पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून संपूर्ण उरूस परिसर सी सी टी व्ही कॅमेऱ्यांच्या निगराणीखाली ठेवण्यात आला आहे. भाविकांना त्रास होऊ नये म्हणून वाहतूक नियंत्रण शाखेने इचलकरंजी कोल्हापूर मार्ग उरुसाच्या काळात वाहतुकीसाठी बंद केला आहे आणि पर्यायी मार्गाची व्यवस्था करण्यात आली आहे. उरूस शांततेत पार पडावा यासाठी भाविकांनी सहकार्य करावे असे आवाहन कबनूरच्या सरपंच सौ सुलोचना कट्टी आणि उपसरपंच सुधीर लिगाडे यांनी केले आहे. कबनूरचा उरूस सर्व धर्म, परंपरा आणि उत्साहाचा संगम असलेला सोहळा असून यंदाही लाखो भाविकांच्या उपस्थितीत तो मोठ्या जल्लोषात पार पडणार आहे.